पनवेलच्या कर्नाळा खिंडीत खासगी बसचा अपघात झालाय. बस उलटल्यानं 35हून अधिक प्रवासी जखमी झाल्याची माहिती आहे. मुंबईहून कोकणात जाताना हा अपघात झालाय. जखमींवर सध्या एमजीएम रुग्णालयात उपचार सुरू आहे. बचाव कार्य सध्या केलं जात आहे. त्यामुळे मोठी बातमी सध्या समोर आली आहे. पनवेलमधील अपघातासंदर्भात कर्नाळा खिंडीत खासगी बसचा हा भीषण अपघात झाला. यात 35हून अधिक प्रवासी जखमी झाल्याची माहिती आहे. सध्या याचं बचाव कार्य हे केलं जात आहे. तर या अपघातात एकाचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची माहिती देखील समोर आली आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी साहिल रेडेकर यांच्याकडून. साहिल, कर्नाळा खिंडीत हा बसचा अपघात झाला, सध्या बचाव कार्याची काय स्थिती आहे?
निश्चितच काल रात्री उशिरा कर्नाळा खिंडीमध्ये हा मोठा एक भीषण अपघात झालेला आहे. एक खासगी बस पलटल्याची गंभीर घटना घडली आहे. ओमकार ट्रॅव्हल्सची बस असल्याची माहिती मिळते. एकूण 49 प्रवासी बसमधून प्रवास करत होते, तर 26 प्रवासी जखमी झाले आहेत. त्यापैकी 2 जणांची प्रकृती गंभीर आहे, तर अमोल तळवडकर असा या प्रवाशाचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. सध्या सर्व जखमींना पनवेल जवळील एमजीएम रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं. त्या ठिकाणी सर्व प्रवाशांवरती उपचार सुरू आहेत. काही जणांची प्रकृती, दोघा जणांची प्रकृती अत्यवस्थ आहे, मात्र काही प्रवाशांची प्रकृती उत्तम असल्याने त्यांना घरी देखील सोडण्यात आलेलं आहे, तर काही प्रवाशांवरती या ठिकाणी उपचार सुरू आहेत. अंकिता.
निश्चित, धन्यवाद साहिल आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.